आमचा दीपक वडा लई भारी.
आमचा दीपक वडा लय झाक.
दीपक वडा एक नंबर आहे.
आमचा वडा विषयच नाही.
दीपक वडा एक नंबर, नादच करायचं नाही.
दीपक वडापाव मस्तच आहे.
दीपक वडापाव मस्तच आहे.
मंडळी, कोल्हापूरमधला त्रेसष्ट वर्ष जुना दीपक वडा सेंटर, भरपूर गर्दी असते, तुफान गर्दी असते. मंडळी, पाहूया नक्की कोल्हापूरकरांच्या दिलाची धडकन हा वडापाव नक्की कसा बनतो. चला दादा, इथं आपण अ, त्याचा मसाला तयार करतो, ह्याचा बटाट्याचा भाजी. आणि अ, इकडे इकडे भाजी, हे आपला ठेचा, कोल्हापुरी स्टाईल ठेचा. आणि बटाटा उकडल्यानंतर आपण इथे त्याचं मिश्रण करतो आणि इथे गोळे तयार करतो. अच्छा, हे कंटिन्यू चालू आहे. किती वर्षापासून तुम्ही हे काम करता?
सहा वर्षे.
सहा वर्ष झालं. अच्छा, आणि तुम्ही दोन्ही हाताने एंगेजमेंट कंटिन्यू चालू आहे तुमची. तर बटाटा उकडतो आपण.
हा.
अच्छा, असे किती गोणे आपल्या उकडत लागतात दररोज?
दोन.
दोन. आणि बटाटा उकडा किती टाइम लागतो?
दीड तास, दीड दोन तास.
अच्छा, दोन तास.
या.
नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण वडे बनवतो दीपकचे.
हो हो.
काय बाकीच्या वड्यांपेक्षा कसं वेगळा वाटतो दीपकचा वडा?
स्पेशल क्वालिटी असते.
क्वालिटी. आता हे आपण तिकडून बनवून आणलं आता, आणि हे ब- ह्यांच्यामध्ये काय काय असतं?
हा.
बेसन पीठ आपण करतो.
मीठ आणि सोडा.
अच्छा,
सोडा, बाकी काय नसतं.
मीठ सोडा. किती वर्ष जुना आपला वडापाव आहे?
तिसरी पिढी चालू आहे.
तिसरी पिढी चालू आहे. आणि कोणाला इथे येऊन तुमचा वडापाव ट्राय करायचा असेल तर काय पत्ता सांगाल?
दीपक वडा.
दीपक वडा.
दीपक वडा सेंटर.
अच्छा, आणि अ, पत्ता? कोल्हापूर, दसरा चौक, कोल्हापूर.
दसरा चौक. कोल्हापूर.
अच्छा, तुम्हीच सगळं वडे बनवता?
आणि एक दुसरा एक असतो. मी दुपारी तीन वाजेपर्यंत असतो.
हां.
तीन नंतर दुसरा असतो.
तीन ते परत किती पण चालू असतं?
ते संध्याकाळी नऊ पर्यंत.
अच्छा, म्हणजे आपला टाइम सकाळी किती वाजेपर्यंत?
सकाळी आठ ते तीन वाजेपर्यंत.
आणि परत अ, तीन?
संध्याकाळी नाही, दुसरा असतो दुसरा.
अच्छा.
हो हो.
आणि किती रुपयाला मिळतो आपल्याकडे वडा?
हं?
किती रुपयाला मिळतो वडा?
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपयाला दीपक वडा.
दीपक वडा.
हो हो. तेल कोणतं वापरता आपण? अच्छा, सुप्रीम.
एक नंबर क्वालिटी.
आता एवढे वर्ष काम करून तुम्हाला सवय झाली असेल. तो दोन हाताने कायमस्वरूपी एंगेज दोन्ही हात.
आपण सिंगल फ्राय करतो की डबल फ्राय करतो?
डबल.
डबल फ्राय करतो.
हे कच्चा काढला, परत हे सर्व सोडणार, परत टाक.
हा कच्चा. अच्छा, डबल फ्राय केल्यामुळे काय फायदा होतो?
कुरकुरीत भाजतो.
कुरकुरीत, क्रिस्पी.
हे भाजतो ना वडा भाजतो.
आमचा दीपक वडा लय जाग.
हो हो,
मग हे परत सोडणार, मग सर्व टाकणार, मग केबिनला टाकणार.
परत डबल सोडणार. अच्छा, जे शेवट आपण टाकतो त्यावेळेस किती वडे कडेमध्ये असतात?
शंभर दिले का? हा, शंभर वडे.
शंभर वडे.
हे शंभरच आहे.
शंभर आहेत. शंभर शंभरचा आपण हे करतो, सेट करतो.
जगात भारी आम्ही कोल्हापुरी. कोल्हापूरचा दीपक वडा एक नंबर.
पंधरा मिनिट आहे, वीस मिनिट झालं.
हा मंडळी, वडापाव तर पाहिला कसा बनतोय, आता हा वडापाव कसा दिला जातोय पाहूया. मामा, काय काय देतो आपण याच्यामध्ये?
तीस
वा, वडा तर बघू शकता तुम्ही किती साईजला मोठा आहे. कापतो आपण तो. वा, आणि हे कोल्हापुरी पद्धतीचा ब्रेड म्हणजे पाव, आणि यासोबत उकडलेल्या मिरच्या, तर
तळलेल्या.
तळलेलं
यासोबत या तळलेल्या मिरच्या. मंडळी ट्राय करूया. किती रुपयाला?
पंचवीस.
पंचवीस रुपयाला. हम्म.